नमस्कार, आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. महिलांनी कॅन्सर टाळण्यासाठी कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी? आजच्या धकाधकीच्या जीवनात महिलांना, विशेष करून तिशी ओलांडलेल्या महिलांनी आपल्या तब्येतीची काळजी घेणे आवश्यक झाले आहे. वेळोवेळी आरोग्य तपासणी करत दररोज आपल्या शरीराचे, त्यात होणाऱ्या बदलांचे निरीक्षण करणे गरजेचे आहे. महिलांना गर्भाशयाचा कॅन्सर, स्तनांचा कॅन्सर, कोलन कॅन्सर या तीन कॅन्सरचा जास्त धोका असतो. त्यामुळे महिलांनी कायम घरासोबत, कुटुंबासोबतच स्वतःची काळजी घेणे दिवसेंदिवस अधिकच महत्त्वाचे होत आहे. जाणून घेऊया या तिन्ही कॅन्सरच्या लक्षणांबद्दल आणि खबरदारीबद्दल. गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग म्हणजेच सर्व्हायकल कॅन्सर. सुरुवातीला या कर्करोगाची कोणतीही लक्षणं आढळून येत नाहीत. पण हळूहळू शरीरातून पांढरा स्राव होणे, योनिमार्गातून दुर्गंधी येणे, लैंगिक संबंधानंतर रक्तस्राव होणे आदी लक्षणे दिसतात. हा कर्करोग गर्भाशयाच्या सर्वात खालच्या भागाच्या गर्भाशयाच्या पृष्ठभागावर सुरू होतो, म्हणून त्याला सर्व्हायकल कॅन्सर म्हणतात. H P V human papilloma virus हा विषाणू शरीरात पसरल्यामुळे सर्व्हायकल कॅन्सरची समस्या दिसून येते. त्याशिवाय अनुवंशिकता हेही याचे प्रमुख कारणे आहे. कॅन्सर ही भीतीदायक गोष्ट वाटते, पण खरं सांगायचं तर योग्य जीवनशैली आणि वेळेवर तपासणी केल्यास आपण त्याचा धोका कमी करू शकतो. एक. नियमित आरोग्य तपासण्या. सर्वप्रथम नियमित हेल्थ चेकअप खूप महत्त्वाचा आहे. महिलांनी दरवर्षी gynaec checkup, Pap smear test आणि चाळीस वर्षानंतर मॅमोग्राफी करणे गरजेचे आहे. दोन. संतुलित आहार. आपण रोजच्या जेवणात फळं, भाज्या, डाळी, होल ग्रेन्स जास्त प्रमाणात घ्याव्यात. जंक फूड, जास्त तेलकट आणि तळलेले पदार्थ टाळल्यास शरीर निरोगी राहतं. तीन. नियमित व्यायाम. कॅन्सरपासून दूर राहण्यासाठी व्यायाम खूप उपयोगी आहे. दररोज किमान तीस मिनिटे चालणं, योगा करणं किंवा कुठलाही व्यायाम आपल्या शरीरासाठी उपयुक्त ठरतो. चार. वाईट सवयींपासून दूर राहा. तंबाखू, गुटखा, धूम्रपान आणि दारू या सवयी शरीराचं नुकसान करतात आणि कॅन्सरचं मोठं कारण ठरतात. त्यापासून पूर्णपणे दूर राहणं आवश्यक आहे. पाच. लसीकरण. एच पी व्ही लस ही गर्भाशयाच्या मुखाच्या कॅन्सर टाळण्यासाठी खूप प्रभावी आहे. तरुण मुलींनी किंवा महिलांनी डॉक्टरचा सल्ला घेऊन ही लस नक्की घ्यावी. सहा. स्वतःची तपासणी, सेल्फ एक्झामिनेशन. महिलांनी स्तनांची नियमित तपासणी करावी. कोणतीही गाठ, वेदना किंवा बदल दिसल्यास लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्यावा.
लवकर ओळखल्यास कॅन्सर बरा होऊ शकतो. म्हणूनच कॅन्सर हा घाबरण्याचा विषय नाही, तर जागरूकतेचा विषय आहे. थोडे छोटे छोटे बदल केल्यास आपण निरोगी राहू शकतो. कॅन्सर टाळता येऊ शकतो, फक्त योग्य तपासणी आणि निरोगी सवयी गरजेच्या आहेत. प्रत्येक महिला मजबूत आहे, फक्त स्वतःची काळजी घ्या. नियमित तपासणी करा, संतुलित आहार घ्या आणि हा संदेश इतर महिलांपर्यंत पोहोचवा. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला, आजपासूनच आपल्या आरोग्याची जबाबदारी घेऊया. धन्यवाद.